मित्रांनो, रितेश सर पहिल्यांदाच Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये गेलेले आहेत आणि ते पण सदस्यांसाठी खास सरप्राईज घेऊन गेलेले आहेत. काय आहे सरप्राईज पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, प्रोमो आहे तो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की रितेश सर आहेत ते घरामध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी सर्व सदस्यांची भेट घेतलेली आहे आणि सदस्यांना खास असं सरप्राईज दिलेलं आहे. घरामध्ये ते बोलताना दिसत आहेत की मी तुमच्यासाठी अख्खं घरच इथे घेऊन आलेलो आहे. म्हणजेच मित्रांनो, सदस्यांच्या घरातील काही खास व्यक्तींनी त्यांच्यासाठी मेसेज पाठवलेले आहेत. छोट्या छोट्या क्लिप आहेत आपल्याला प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहेत की अभिजित आहेत त्यांच्या मुलींनी अभिजित यांच्यासाठी खास मेसेज पाठवलेला आहे की डॅडा तू कसा आहेस, आणि हे सर्व पाहून अभिजित आहेत ते भावूक झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला संग्राम आहेत त्यांची मुलं पाहायला मिळत आहेत आणि त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे आणि मुलगी बोलताना दिसते की पप्पा तुम्ही पहिल्यांदा माझ्या बर्थडेला इकडे नसणार आहात. त्यानंतर जान्हवी आहे ती सुद्धा मुलाला पाहून भावूक झालेली आहे आणि मुलगा आहे तिचा तो बोलताना सुद्धा दिसतोय की मम्मा मी फक्त तुझ्यासाठी हा शो पाहतो. तर मित्रांनो, घरातील सर्व सदस्य आहेत ते भावूक झालेले आहेत कारण रितेश सरांनी सर्व सदस्यांना हे जे क्लिप आहेत, मेसेज आहेत घरातील खास व्यक्तींनी पाठवलेले ते दाखवलेले आहेत. कारण आता 1.5 महिना ते आपल्या घरापासून लांब राहत आहेत आणि साहजिकच आहे की आपण घरापासून दूर गेलो तर आपल्याला सर्वात पहिली जास्त आठवण येते घराची, घरातील जवळच्या लोकांची. मित्रांनो, रितेश सरांनी घरातील सदस्यांना जाऊन हे खास सरप्राईज आहे ते दिलेलं आहे आणि घरातील त्यांच्या खास व्यक्तींनी पाठवलेले हे संदेश आहेत, मेसेज आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. तर मित्रांनो, तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.